आज मोहाडीतून जी प्रचार रॅली निघाली त्याबद्दल अ, खूपच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल मी या जनतेचा व सर्व उमेदवारांचा मी आभारी.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज आम्ही मोहाडी उपनगरात प्रचार रॅलीत आलेलो आहे. आम्ही चारही उमेदवार, खूप छान रॅली चालू आहे आमची आणि मोहाडीतले सगळी मायबाप जनता आम्हाला खूप खूप साथ देते. त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि आम्ही निश्चित निवडून आल्यावर यांचे सगळे कामं पूर्ण करण्याचे वचन बी देतो.
विकासाच्या बाबतीत एक डॉक्टर महिला उमेदवार म्हणून मी नक्कीच अ, इथल्या सगळ्या आरोग्याच्या समस्या सोडवण्याचा निष्ठ म्हणजे निष्ठावंतपणे प्रयत्न करेल आणि माझ्या अ, परीने मी प्रत्येक रुग्णसेवा जशी करते तशी मी प्रत्येक नागरिकांसाठी त्यांच्या आरोग्याच्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल. जय.
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. तर आज प्रभाग क्रमांक सोळामधून क या जागेवरून शिवसेना पुरस्कृत अ, क शिवसेना पुरस्कृत अप अपक्ष उमेदवार चिन्ह कब्बशी या जागेवरून मी उमेदवारी करत आहे. तर अ, मोहाडी या माझ्या सर्व गाववासियांनी मला खूप छान प्रतिसाद दिला आज. त्या त्या निमित्ताने सर्वांचे मी आभार मानते.